या व्हिडिओमध्ये शेतकरी प्रधानमंत्री सन्मान निधी योजना आणि Namo Shetkari Yojana यासाठी नवीन अर्ज कसे करू शकतात याची संपूर्ण A to Z process बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या gaonvala techei या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की फार्मर ID registration हे सर्व शेतकऱ्यांना सक्तीचे केले आहे. त्याच अनुषंगाने आता PM Kisan Samman Nidhi Yojana आणि नमो शेतकरी योजनेच्या अर्ज करण्याच्या पद्धतीमध्ये पण खूप मोठा बदल करण्यात आला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सर्व बदल कोणते असणार आहे आणि आता नवीन फॉर्म तुम्ही कसा अर्ज करायचा याची संपूर्ण माहिती देईल. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. तर चला मग सुरू करूया. सर्वात अगोदर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे आणि तिथं तुम्हाला सर्च करायचा आहे PM Kisan. PM Kisan search करून तुम्हाला एंटर दाबायचा आणि असे तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर आल्यावर तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे आणि इथे तुम्हाला न्यू रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल जिथे तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर माहिती टाकायला विचार, ज्या व्यक्तीचा तुम्हाला रजिस्टर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला टाकून इथे तुमचा राज्य निवडायचा आणि कॅप्चर कोड फिलअप करून तुम्हाला गेट OTP करायचा. ठीक आहे मित्रांनो, एकदा तुमच्या मोबाईल नंबरवर OTP आली की मग तुमच्यासमोर असा नवीन पेज येईल. इथे तुम्हाला फार्मर ID दाखवेल. मित्रांनो, हे फार्मर ID अगोदरच्या ऑप्शनमध्ये नव्हतं, पोर्टल अपडेट होण्याच्या अगोदर, पण आता आलेलं आहे. आता तुम्हाला इथं ती OTP टाकायची आहे जे मोबाईल नंबरवर आलेली आहे आणि खाली कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे जो दिसणार आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं. सबमिट केल्यावर तुमच्यासमोर अजून काही माहिती टाकण्यात येईल, ती आता तुम्हाला दाखवतो. मी एकदा फॉर्म सगळं सबमिट करतो OTP टाकून. तर मी सबमिट केलेलं आहे, बघ अशा समोर येईल. आता इथं तुम्हाला अजून एक OTP येईल जे की तुमच्या आधारला लिंक असेल मोबाईल नंबर, त्या नंबरला तुम्हाला OTP येईल जो आधारला लिंक असेल, तो OTP तुम्हाला पुन्हा इथं टाकायचा आणि पुन्हा इथं एक नवीन कॅप्चर येईल, तो कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे आणि खाली I consent given या बटनावर तुम्हाला क्लिक करून व्हेरीफाय आधार OTP या बटनावर क्लिक करायचं. एकदा याच्यावर क्लिक केलात की तुमच्यासमोर नवीन विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला सर्व तुमची माहिती दिसेल, जसं farmer name, farmer husband, mother, address, हे सर्व माहिती दिसून जाईल. सोबतच तुम्हाला इथं एक नवीन ऑप्शनसुद्धा दिसेल जिथं लिहिलेलं आहे फार्मर ID. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला इथं तुमची कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. आता ही सगळी माहिती व्यवस्थित आहे का एकदा चेक करून घ्या, फार्मर ID C. त्यानंतर इथं तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो. कॅटेगरी निवडल्यावर तुम्हाला इथं तर राशन कार्ड नंबर टाकायचा आणि त्यानंतर तुम्हाला इथं प्रधानमंत्री मानधन योजना हवी आहे का हे ऑप्शन निवडायचं. हवी असेल तर येस करा, नाहीतर नो करा. आधार नंबर ऑलरेडी. आता इथं तुम्हाला तुमचा मॅरिड स्टेटस विचारलेला आहे, विवाहित आहात का अविवाहित. विवाहित असेल तर मग इथं तुमच्या फॅमिली मेंबरची डिटेल्स टाकायची आहे, वाईफ आहे का कोणी तुम्ही जर लेडीज भरत असाल तर हजबंड आहे का, ठीक आहे. त्यानंतर त्याचं नाव टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा, नाव आधार कार्ड जसं आहे तसं टाका आणि डेमो ऑथेंटिकेशन या बटनावर क्लिक करायचं. हे टाकून तुम्ही जेव्हा डेमो ऑथेंटिकेशन या बटनावर क्लिक कराल, तुमच्यासमोर एक पॉपअप येईल. जसे आता मी इथे नाव टाकून डेमो ऑथेंटिकेशन करतो आणि तुम्हाला दाखवतो. जर सिंगल असाल तुम्ही तर तुम्हाला कोणतीही माहिती टाकायची नाही, डायरेक्ट पुढे प्रोसेस होऊन जाईल. पण जर तुम्ही मॅरिड असाल, लग्न झालेलं असेल तर मग तुम्हाला हे सगळं माहिती टाकणं कंपल्सरी आहे. हे ऑप्शन अगोदर नव्हतं, पण आता सगळं कंपल्सरी केलेलं आहे. बघा, सर्व जागी तुम्हाला रेड डॅश दिसत आहे. आता हे तुम्हाला सर्व माहिती टाकून सबमिट डेमो ऑथेंटिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर एक पॉपअप येईल जिथं डेमो ऑथेंटिकेशन प्रूफ असा येईल. इथे तुम्हाला ओके करायचं आहे. याला ओके केल्यावर मग आता तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला खाली काही माहिती विचारली जाईल. ठीक आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुमचा जो शेताचा सातबारा किंवा होल्डिंग आहे ते जॉईंट अकाउंटमध्ये आहे का सिंगल आहे. मग सिंगल असेल तर सिंगल करा, जॉईंट असेल तर जॉईंट करा. त्याच्यानंतर ते सिलेक्ट केल्यावर तुमच्या खात्या क्रमांकामध्ये जेवढे नावं आहेत तेवढ्यांची नावं दिसतील. याच्यातलं तुमचं जे नाव आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. जे पण तुमचं नाव असेल, एकपेक्षा जास्त असेल तर ते सुद्धा करू शकता. सिलेक्ट केल्यावर मग तुम्हाला काय करायचं आहे, खाली तुमची माहिती टाकायची आहे. तुमचा खाते क्रमांक, कासरा नंबर जो असतो तो टाकायचा आहे तुम्हाला इथं. ठीक आहे, इथं तुमचा कासरा क्रमांक टाकायचा आहे. कासरा क्रमांक इथं वर तुम्हाला दिसत खाते क्रमांक, जवळपास सगळ्यांचा खाते क्रमांक आणि कासरा क्रमांक सेम असतो, पण जर तुमचा डिफरंट असेल तर एकदा कन्फर्म करून घ्या, तुमच्या होल्डिंगवर ते असेलच, ते तुम्ही इथं खासरा नंबर या याच्यामध्ये तुम्हाला तो टाकायचा. टाकून मग तुम्हाला लँड ट्रान्सफर स्टेटसवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला सांगत आहे की 2019 नंतर जर कोणी जमीन खरेदी केली असेल तर त्यांना ही योजना लागू होत नाही, पण 2019 नंतर जर कोणाच्या नावावरून जमीन दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर झाली ॲज अ मयत म्हणून, मयत झाल्यावर जे ट्रान्सफर होते तेव्हाच. ठीक आहे, आता इथं तुम्हाला पट्टा ते नो करायचा आणि इथं कोणत्या कारणामुळे तुमची जमीन ट्रान्सफर झालेली आहे एका नावावरून दुसरं ते इथे निवडायचा. इथे डेथच आहे, डेथ बाय वाईफ सपोज म्हणजेच wife, death of father mother एवढंच ऑप्शन आहे. अगोदरसारखं गिफ्ट किंवा इतर कोणते जे ऑप्शन होते ते सर्व काढून टाकलेले आहेत. आता दोनच रिझनमुळे तुमच्या नावावर जमीन जर ट्रान्सफर झाली तर ही योजना लागू होणार आहे. पहिली म्हणजे वाईफची डेथ होणं आणि दुसरी म्हणजे आईवडिलाची. त्यानंतर तुम्हाला इथं लँड डेट विस्टिंग तुमच्या नावावर कधी ट्रान्सफर झाली ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. ते निवडल्यावर तुम्हाला इथं अजून एक ऑप्शन येत आहे मित्रांनो, आयडेंटिटी ऑफ प्रोव्हिजन, म्हणजे अगोदर तुमच्या नावावर होण्याच्या अगोदर जमीन कोणाच्या नावावर होती त्याचा आधार कार्ड तुम्हाला, आधार नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. अगोदर आधार नंबर टाकायचा हा ऑप्शन नव्हता, पण आता अगोदर कोणाच्या नावावर आहे त्याचा आधार नंबर टाकायचा आणि ॲड या बटनावर क्लिक करायचा. त्यानंतर इथं खाली संपूर्ण माहिती येऊन जाईल. तुम्ही आतापर्यंत जे जे भरलात ती संपूर्ण माहिती खाली येईल, एकदा चेक करून घ्या वापस. त्यानंतर तुम्हाला इथं अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट असा ऑप्शन आहे खाली, या जागी तुम्हाला तुमचा आधार कार्ड होल्डिंग आणि 7/12 सगळं एका PDFमध्ये करून त्याला कॉम्प्रेस करायचा आणि 200 KBच्या आत त्याची साईज ठेवायची आहे मित्रांनो. तेवढं करून तुम्हाला इथे चूज फाईल क्लिक करून तुम्हाला ती फाईल अपलोड करायची आहे आणि त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मी सगळी फाईल अपलोड करून घेतो आणि पुढची प्रोसेस दाखवतो तुम्हाला. एकदा अपलोड झाल्यावर सेव्ह बटनावर तुम्ही क्लिक करायचा आहे. सेव्ह बटनावर क्लिक केल्यावर आता तुमच्यासमोर कोणत्याही प्रकारचा रेफरन्स ID येणार नाही आहे, डायरेक्टली सेव्ह होऊन जाणार आणि तुम्हाला होम पेज म्हणजे रजिस्ट्रेशन पेजवर घेऊन येणार. आता इथं आल्यावर तुम्हाला कसं कळणार तुमचं सेव्ह झालं की नाही, यासाठी तुम्हाला इथे काय करायचं, वर बॅक नावाचं बटन दिसतं का इथं दाबायचं आणि इथं होम पेजवर यायचं, जिथून आपण फॉर्म भरायला सुरू केलं. आता इथं खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला एक स्टेटस ऑफ सेल्फ रजिस्ट्रेशन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चर कोड दिसत आहे तो कॅप्चर कोड बाजूच्या डब्यात तुम्हाला भरायचा आहे. आधार नंबर टाकून घ्या, कॅप्चर कोड सर्च करा, त्यानंतर इथं तुमची संपूर्ण माहिती येईल आणि ती स्टेटस दाखवेल की तुमचा ॲप्लिकेशन कुठंपर्यंत गेलेला आहे. तो तुम्ही जेव्हा अप्लाय करता त्यावेळेस तुमच्या सब डिव्हिजन किंवा ब्लॉक लेवलला असतो, तो अप्रुव्हल व्हावा लागतो. एक 8 ते 10 दिवसात हा अप्रुव्हल होऊन जातो. ठीक आहे मित्रांनो, आता ह्याची तुम्ही प्रिंट काढून ठेवायची आहे तुमच्याजवळ. समजा 8 ते दिवसात याची प्रोसेस नाही झाली तर तुमच्या ब्लॉक ऑफिसला जाऊन तुम्हाला हे पावती दाखवायची आणि त्यांना रिझन विचारायचा आहे. समजा इथं काही जर स्टेटसमध्ये बदल झाला नाही, जर बदल झाला, रिजेक्ट झाला तर कोणत्या कारणामुळे ते सुद्धा येईल, मग तुम्हाला ते कारण फुलफिल करावं लागेल. आणि नसेल डायरेक्ट अप्रुव्हल झाला आहे तर चांगली गोष्ट आहे, आणि जर काही बदल झाला नाही तर तुम्हाला तिथं जायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःचं रजिस्ट्रेशन करू शकता किंवा तुम्ही एक CSC धारक किंवा आपले सरकार सेवाधारक असाल, तुमचे दुकान असेल तर तुम्ही इतर शेतकऱ्यांचं सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. तर पुन्हा एकदा भेटू मित्रांनो असाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, राम राम, जय महाराष्ट्र. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून.